उलटा उलटा.
इथं गाड्या उभ्या आहेत, 1 2 ही 3 ही 4 आणि ही 5. हा, हे 5 गाड्या. तिथं त्याचं काय चाललंय बघू जरा आपण. स्टोऱ्या ही मेन्शनिंग अ स्टोरी सिनेमा. सो आता इथं गाड्या उभ्या आहेत. इथं ही माझी गाडी, बाबूची गाडी, सगळे आलेत आता असं म्हणायचं तर. अक्षयची गाडी, विराजची गाडी, तिथं किरणची गाडी, सगळे आलेत. इथं चहा भेटला नाही फक्त आम्हाला यार, बाकी काय नाही. आम्ही आता निघालोय पुढे, वरखडला थांबायचं ठरलंय, पुढे चहा प्यायचा वरखडला. यार गुड मॉर्निंग. एक नवीन ट्रिपची सुरुवात चालू आहे. आता इकडे गाडी उभी आहे आपली. हा, पाठीमागून अक्षय येतोय. अक्षयसोबत 2 नवीन मेंबर आपल्यासोबत यावेळेस परत ॲड झालेत. एक 3 मेंबर, हां 3 नवीन मेंबर यावेळेस आपल्यासोबत परत एक ॲड झालेत. पहिला मेंबर दाखवतो, ये रे इकडे पोरे.
एवढं पण दाखवायचं का?
हा पहिला मेंबर सोहम, हा दुसरा मेंबर राज आणि तिसरा मेंबर खाली दुसऱ्या गाडीसोबत आहे, जो किरण सोबत आहे. तो थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो मी. नवीन ट्रिपची सुरुवात अशी म्हणजे कोकण दौऱ्याची सुरुवात केली. इकडे पाठीमागे अक्षय, अक्षयची गाडी, इथे माझी गाडी.
ब्लॉगर सुरू झाले. MC stand वाटतो यार.
एवढे सगळे आता रेडी झालेत. सोबत विराज आहे, विराजची गाडी पाठवून येते. बाबू आहे, बाबू येतोय खालून. सगळे निघालेत, सगळे भेटणार आहेत एका ठिकाणी. नारळ वगैरे फोडून तिकडनंच निघूया. सो स्वागत तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. चला आमच्यासोबत कोकण दौऱ्याला.
मग आता आम्ही गाड्या चालू केल्यात आणि हे लोक सगळे पुढे गेलेत. मी आता एकटाच पाठी राहिलो आहे. मी आहे आणि माझ्या पाठीमागे राज बसला आहे आणि मी जरा कॅमेऱ्याची सेटिंग करत होतो. अगदी बघू शकता तुम्ही इथं मोबाईलला माझ्या कॅमेऱ्याचे व्हिडिओ दिसत असेल. म्हणजे याचं फक्त जस्ट चेकिंग करत होतो की रेकॉर्डिंग होते का नाही ते सगळं मला चेक करून आता आम्ही लोक निघालो आहे आमच्या एरियातून. आता पुढे आम्ही लोक मेन सिग्नलला थांबणार आहेत. हे लोक पुढे गेलेत ते भेटतील पुढे. बाबू पण तिकडेच आहे आणि किरण आणि खाली भेटणार आहेत आम्हाला पुढे. तर पुढे भेटूयात आता.
हा इथे विराज आणि अक्षय आहे आणि अक्षयच्या गाडीमध्ये पेट्रोल काहीच नाही आहे, त्याच्यामुळे विराज त्याला टोचन देत होता. आणि आता आम्ही लोक तो टोचन देत देत गाडी पेट्रोल पंपापर्यंत घेऊन येणार. आम्ही लोक सगळे आता तिथे पेट्रोल भरून पुढे भेटणार आहोत. म्हणजे बाकी सगळे ते लोक तिथे थांबलेत, आम्ही लोक फक्त तिकडे जातोय आता पेट्रोल वगैरे भरून. तिकडनं पुढे हायवेला भेटणार आता डायरेक्ट तुमच्या हायवेला भेटू आपण.
जोरात आपट खाली पटकन. हा वर खाली आहे. सालांना हात तर जोडा. अरे सोंड्यांनो हात तरी जोडा. आपट जोरात मस्तपणे. फुटला पाहिजे एका ह्याच्यातच. अरे पूर्ण.
आता आम्ही सगळे एकत्र भेटलो आहे, सगळ्या गाड्या आल्या आहेत प्रॉपर आणि निघालो आहे. नारळ वगैरे फोडला, सगळं काय झालं. आता आम्ही निघालो, हायवेला आम्ही लागलो आहे आणि माझ्या पाठी राज बसला आहे, पुढे अक्षयच्या पाठी सोहम आहे, बाबूच्या पाठी प्रसील आहे, विराज एकटाच आहे आणि किरणच्या पाठीमागे जो नवीन तिसरा व्यक्ती आहे प्रसाद म्हणून तो बसला आहे. आणि आम्ही लोक सगळे निघालो आता प्रॉपर. आमचं पहिलं ठरलं होतं की नाश्ता करायला, हा बघा इथे बाजूला अक्षय आणि सोहम आहे. आमचं पहिलं ठरलं होतं की पहिलं नाश्ता करायला चहा नाश्त्याला पनवेलला थांबायचं म्हणून. बघू आता तिथे थांबूया आणि मग पुढचा प्रवास पुढे चालू करूया.
पुढं राहायचं, तू अजिबात स्लो करायची नाही.
यांचं इथं चाललंय, कोण पुढे राहणार आणि कोण पाठी
मागचे सगळे स्लो होणार.
एवढा पोरी कुठं बघतोय?
राहणार. हा, पोरी बघतायत, पोरी पोरी बघतायत.
चल अरे अशी कुठं आता का बघतोय?
हा हा, आता आम्ही लोक थांबलोय पनवेलला. पनवेल म्हणजे पनवेलच्या थोडंसं आधीच आम्ही थांबलोय. आता आमच्यासोबत इथं ट्रॅजेडी काय झाले, आमच्यासोबत इथं ट्रॅजेडी झाले. आम्ही लोकांनी चहा मागवलेली आणि इथं चहाच नाही भेटले आम्हाला.
सेल्फी काढणार आहे त्याला पण झालं. मी शिव्या घालून 80+ होईल तो तो व्लॉग तो आहे तो इकडे
हां, काय आलं? शिव्या नका घालू रे, हे घाणेरडे शिव्या घालतात, त्यांना काय बोलावं आता.
80+ होईल तो सांगतो कंटेंट.
बोला, काय बोलताय?
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ चालूच आहे.
व्हिडिओ असं नाही, आमचा व्हिडिओ काढ, आमचा फोटो काढ.
मग तुमचा काय व्हिडिओ काढायचा? सो आता इथं गाड्या उभ्या आहेत. इथं ही माझी गाडी, बाबूची गाडी, सगळे आलेत आता असं म्हणत होतं. अक्षयची गाडी, विराजची गाडी, तिथं किरणची गाडी, सगळे आलेत. इथं चहा भेटला नाही फक्त आम्हाला यार, बाकी काय नाही. आम्ही आता निघालोय पुढे, वरखडला थांबायचं ठरलंय, पुढे चहा प्यायचा वरखडला. हां, आणि यांचं इथं बांधाबांधी चालू आहे. ह्याचं काय चालू आहे माहिती नाही. हा इकडं तिकडं फिरतोय, मुतायला आले.
मुतायला आले.
कुठं मुतणार? तिथं जंगलात मुतणार.
बेसिकली सगळे एकदम प्रॉपर चालले, सगळे आराम आरामातच चाललेत, कोण काय घाई करत नाही, एकदम शांतीने चालले. फक्त मधी मागं पुढं मागं पुढं होतंय, असं काय प्रॉब्लेम होत नाही एवढा, मजेत चाललेत सगळे. थांब 2 मिनटं. आता थांबलोय चहा प्यायला. कुठे थांबलोय? शिवसागर स्वीट्समध्ये आम्ही लोक चहा प्यायला थांबलोय. हा, त्यांचं काहीतरी चाललंय वेगळंच. हा,
थांब थांब, काय बोलतोय विलास.
Vlog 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 vlogs vlog.
ए 50 गाडी
हा, यांचं टाइमपास चालू असतो नुसतं टाइमपास. हे 50 रुपया का ट्रॅक्टिंग का? हे मेरे को ये भी खाने का है.
पुरा बॉक्स ही ले लेते.
तुम्हाला काय बोलायचंय?
बॉक्स देऊ ना.
तुम्हाला काय नाही? Do you want to say something?
No no.
No? Okay, then shut up. You
राडेच्या गप बस, राडेच्या गप बस. What?
don't give गाली मॅन, गाली नहीं देने का व्लॉग में. He say I don't want to say. इथं कुत्रा झोपलाय, अक्षयचा भाऊ झोपलाय. काय घेताय? रेडबुल घेताय? सो आता इथे कॉफी आलेली आहे, तर कॉफी पिऊया आणि पटापटा जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर कव्हर करायचं ठरलंय आमचं. आणि इथे एक मेंबर आहे. येस बेबी, कॅमेरा चालूच आहे.
फोटो बघा, भारी आलाय, भारी आलाय फोटो भाई. फोटो बघ, कडक वाटतो ना पोस्ट करायला.
इथे विराज कॉफी पितोय. हा सध्याचा रोडचा नजारा आहे. म्हणजे हाच रोड आपल्याला पुढे कंटिन्यू करायचा. आणि थोडं आता एवढं असं गार लागायला लागलंय ना मला आता. मला वरती गार नाही लागत आहे, पण माझे पाय आहेत ना ते एवढे गारटलेत, एवढे गारटलेत ना की काय सांगू तुम्हाला. मला लय गार लागते पायालाच फक्त, बाकी काय नाही. सो थोडं गरम होऊयात, कॉफी पिऊयात. इथं मैफिल जमली.
तो बघ, ए तो बघ, आला बघ घेऊन. पनवेल इंडियाच्या बाहेर आहे.
डिजिटल नाही लागत. काय पनवेल इंडियाच्या बाहेर आहे? माझ्या केसांकडे इग्नोर मारा. सध्या मानगावला थांबलोय जेवायला. ह्या इथं बाजूला राज आहे. ए राज, ए डापणे या. आणि इकडं पाठीमागं सगळे बसलेत, बाबू, अक्षय, हे लोक इकडे बसलेत सगळे. आणि थंडी एवढी आहे ना की अक्षरशः तोंडातनं धूर निघतोय थंडीमुळं, एवढी थंडी आहे. बघा हा काळ्या तोंडून आला आमचा.
काळ्या दिसत.
काळ्याच आहेस तरी पण तू बघ काळ्या बाबू.
काळ्या बाबू आहे, काळ्या बाबू.
एन्जॉयमेंट चाललंय मस्त, आराम आरामात एकदम, काय हे नाही, प्रॉब्लेम नाही, काय नाही.
ए हॉटस्पॉट सोडले रे.
हळूहळू चाललोय, हळूहळू एकदम मजेत एन्जॉयमेंट. बच्ची की दिल में कचकर कर कुप्स. तर जेवायला बसलोय, जेवायला म्हणजे नाश्ता करायला बसलोय. नाश्ता आल्यावर तुम्हाला भेटूया.
हो, आता आम्ही लोक इकडनं नाश्ता वगैरे सगळं आम्ही केला आहे. नाश्ता वगैरे करून आम्ही खूप टाईम झाला आम्हाला निघायला. आम्ही आता मानगावपासून कमीत कमी 12 किलोमीटर पुढे आलो असेल आणि एक्झॅक्ट माहिती नाही मला, आता रोड समजत नाही, म्हणजे एक्झॅक्ट सांगू शकत नाही कुठं पोचलो, पण मानगावपासून खूप आम्ही पुढं पोचलो आहे. इकडनं आता ठरलं आहे की अक्षयच्या गावी जायचं. अक्षयच्या गावी, अक्षयच्या घरी जरा बसायचं वगैरे, तिकडे थोडा रेस्ट घ्यायचा, तिकडनं मग पुढे गणपतीपुळ्याला प्रस्थान करायचं, असं आमचं ठरलं आहे.
आता अक्षयच्या गावाला आलोय. माझा आवाज थोडा बसलाय, थोडा नाही खूपच बसलाय. आता अक्षयच्या गावाला आलो, वडापाव खातोय. तर वरती अक्षयच्या घरी जायचंय, जरा फिरायचं तिकडं, तिकडे घर बघायचं.
आता नॉनस्टॉप टाकायचं.
आणि इथं पाठीमागे एक मंदिर आहे, त्या मंदिरात दर्शन करून लगेच निघायचं आपल्याला.
जेवायचंय जेवायचंय. मला आतमधला रस्ता नाही माहिती आहे भावा गणपतीपुळ्याचा.
कसला?
मी संगमेश्वर
हा मी आहे,
रत्नागिरी जायला तिकडे मॅप लावू आपण.
हा आहे ना,
संगमेश्वर घेऊन जाऊ शकतो. संगमेश्वर आतमध्ये एक अर्धा रस्ता माहिती आहे, त्याच्या पुढे बघू.
रस्ता नाही माहिती.
रत्नागिरी म्हणजे पुरा आत जायला लागेल आतमध्ये.
तो एक रोड मला माहिती आहे.
चुकीचं नेलं.
इथं लेटेस्ट
लोकेशन बरोबर नेतो.
ऑफलाईन टाकतो.
लोकेशनचा भरोसा नाही. नाही नाही, लोकेशनवर चालतो. त्याला पूल तुटलेला, पुलावर नेला. आपण गाडी.
इथं मिथिला.
भावानं मुंबईच्या दादाला घेऊन आलो मी. चक झाले, कुठल्या दादाला घेऊन आले.
भावाच्या गावाचं नाव दादर आहे.
सगळे युनिक वाटतं.
थोड्या वेळानं कुर्ल्याला नेणार आहे.
ए, सकाळी 6 वाजता निघालो, आता दादरला पोहोचलो.
हा, 6ला कुठं रे?
चारला.
4ला निघालो.
चार.
कोण नाही घेतले?
ए, इथं ठेव, ए, इथं ठेव. इथे एक दे आणि बाकी ठेवून दे तिथे.
खावा खावा, बिंदास खावा, बिंदास खावा.
सकाळी 4ला निघून आता दादरला पोचलो आम्ही.
अजून पाहिजे तर अजून मला.
हा, आता पुढं कुर्ल्याला नेणार आहे.
तर खावा.
त्यानंतर घाटकोपर.
तिकडनं पुढं, हा नाही नाही, तिकडनं पुढं विद्याविहारला थांबायचं, जरा जेवायचं, हॉल्ट घ्यायचा आणि मग घाटकोपरला जायचं डायरेक्ट.
तुमच्या गावी आले, खाते तरी करायला पाहिजे ना बाबा. थंड पाणी आणू? थंड पाणी पाहिजे? थंड पाणी पाहिजे? थंड पाणी पाहिजे?
आहे ना अक्षय?
वरती जाऊ. हां.
अक्षा,
मग थांब ना, वरती जायचं.
थोड्या वेळानं कुर्ल्याला नेणार.
नाही, विद्याविहारला.
नाही नाही, हा नाही, मग विद्याविहारला नाश्ता करवणार आणि मग घरी नेणार घाटकोपरला.
हां, मग डायरेक्ट मग ठाण्याला.
ठाण्याला?
हां, गणपतीपुळे.
ठाण्याला काय, आपण घाटकोपरला राहतो ना.
नाही नाही, ठाणा मग गणपती, मग घाटकोपरला जायचं.
चला पहिले आता.
<laughs>
भाई, तू बसले.
<laughs> डन है, डन है, हम पूरे नशे में.
गाडी
भाई चालत आहे, चालत आहे वरती भावा, माझ्या गाडी चढणार नाही ती.
घरी चला, फ्रेश व्हा आणि या कर खाली निघायचंय. काय नाही, माझ्याबरोबर ट्रिपची बस.
तू चालत आहे.
हा मग
वर नाही
काय चढणार बाबा, आरामशीर चढणार.
त्याला बोलतोय.
खंडोबा चढणार.
अक्षू भारी आलाय ते. अक्षयच्या घराच्या इथं बसले आता. हे लोक इथं सगळे थांबलेत, इकडं गाड्या लावलेत. इथं सगळ्या गाड्या आहेत. आता बेस्ट पार्ट ह्या गोष्टीचा की आमच्या अक्षयच्या बाप्पांचं लव्ह मॅरेज आहे. आता ते कसं आहे बघा, इथे काकी राहतात, काकी राहायच्या. हां, आणि हे घर आहे अक्षयच्या बाप्पांचं. आता इथे एक गाणं येतं का नाही? आता इथं मला एक गाणं आठवलं. हां, ए इथलं गाणं सांगा रे ह्या लव्ह स्टोरीसाठी.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस की है.
काका बेस्ट आहेत एकदम आमचे. हां, हे बघा, हे इथं बघा, सकपाळ, सकपाळच असणार ना.
गावागावात चालतं आमच्याकडे आपल्या
हे अक्षयचं ओरिजिनल घर. आणि इथं पुढं कसलं तरी मंदिर दाखवायला नेतोय आता हा. आता बघू कोणतं मंदिर दाखवते ते. आणि इथं आम्ही लोक
थकलेलो आहे.
लय थकलेत लय. ह्या भाऊनी तर भावा गाडी एवढी डेंजर चालवली ना, आई शपथ, मला असं वाटलं तर खतम आहे आज भाय. हां, फुल डेंजर डाऊन होता ड्रायव्हर आमचा एकदम. हां हां, हा बघा, हा झाला सुरू, हा झाला सुरू इथं.
झालं, अर्धा तास झाला, अर्धा तास ना फिक्स?
हां, हे बघा, हे ह्यांचे थकलेले तोंड, हे आग्रह
3 ना 3.5.
आणि तोंडात शिव्या माझ्या लय कंट्रोल केलं, शिव्या शिव्या देईल ना.
आहे. ए ए तुझ्यापेक्षा जास्त मी केलं.
तुला पण खा, तुला पण खा.
तुझं काय म्हणणं आहे? आप कुछ कहना चाहेंगे इस चीज़ पे?
आलाय घेऊन तर नाही का बोलू आपण?
नहीं, ठीक है. आप कुछ कहना चाहेंगे इस चीज़ पे?
कंट्रोल आहे त्याला, त्याला त्याला सांग.
कंट्रोल है, ठीक है, चलेगा.
त्याला विचार.
हाँ हाँ, अभी और एक जन से पूछते हैं. सर, आप कुछ कहना चाहेंगे इसके ऊपर?
अरे गेट लॉस्ट,
गेट लॉस्ट, हमको नहीं, उनको बोलोगे.
नो कमेंट्स.
नो कमेंट्स, ठीक है, नो कमेंट्स. बाकीचे काय?
अरे तो आरला बघ, ए तिकडे वळला.
काम तिकडे नाही.
कसली चावी? हां, हे परत एक म्हणले, काय नाव मंदिराचं?
रामवर्धन.
रामवरदायनी मंदिर, दादर. हे आम्हाला दादरला घेऊन आलं. आणि हा प्रसील म्हणतो एंट्री एवढी चांगली आहे, माझं लग्न इथंच लावायचं. होय होय, शिवलिंग बघा किती आहेत. अच्छा, हे जे आहेत ना, हे बघा, हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, आपले जे 12 ज्योतिर्लिंग आहेत ना, त्यांची प्रतिमा बनवली इकडे. म्हणजे ते तसे सेम बनवले, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ वगैरे सगळे. हां, आणि हे इथं मंदिर आहे समोर, रामवरदायिनी, यनी नाही यिनी, रामवरदायिनी मंदिर. हां, मस्त यार, मंदिराची जागा मस्त आहे. गार्डन टाईप आहे थोडंफार बनवलेलं, चांगलं आहे, खूप मस्त आहे.
आता इथं शूटिंग जर अलाउड नसली तर माझा पचका होईल मग. इथं बाबांची मूर्ती आहे, इथं गणपती बाप्पा आहेत आणि इथं समोर मूर्ती आहे देवीची. कॅमेरे बिमेरे आहेत, मस्त आहे इथलं मंदिर. जरा थोडं अपेरन्स मस्त आहे इकडचा. कृपया पादत्राणे इथे काढावे, काढले निघत नाहीत तरी काढले.
सकपाळ त्याचं आम्ही सकपाळच आहे म्हणून हा मग तेच ना, त्या आमच्या सोसायटीमधले जे मेन आहेत ना त्यांच्या नावाचं आहे.
नाही इकडे पण सगळ्या शिंदे शिंदे लिहिले.
यांना सकपाळ सकपाळ शिंदे सगळे एकत्रच पाहिजे.
नाही, आमचे शिंदे वेगळे आहेत.
फोटो. फायनली आम्ही पोचलो आता विराजच्या भावाच्या हॉटेलमध्ये. म्हणजे हे असं म्हणायचं तर विराजचाच हॉटेल आहे एक प्रकारे. काय नाव आहे हॉटेल? सिद्धी सिद्धी पॅलेस.
पॅलेस.
म्हणजे एक प्रकारे असं म्हणायचं तर विराजचंच हॉटेल आहे. आणि आई शपथ, माझा आवाज एवढा डेंजर बसला आहे ना, आता जर उद्या सकाळपर्यंत नाही खुलला तर मग मी खतम आहे. कसे बसे आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. अक्षय, ही बघा, ही अशी जुगाड करून इथं बॅग बांधली होती. हे असं जुगाड करून इथं बॅग बांधली होती. हे इथं मोटो ब्लॉगिंगची सेटअप आहे.
हा बघा,
ही इथं याची बॅग.
खतम, फिनिश.
हा भाऊ वाट बघतोय आता. किरण, प्रसाद, बाबू आणि प्रसीलजी. आम्ही लोक पुढं आलोय आणि हे लोक माझी मजा घेत आहेत आवाजावरनं. ह्यांना लय फटके देणार मी नंतरला. हे बघा हा पण,
आवाज गेला तरी त्याला, पण मोठं ब्लॉगिंग करायची ते.
हे बघा, आपण एक मजा घेतोय. हा कुत्रा तर लय मजा घेतोय. ए ढेपण्या, बघ रे इकडं. हा, चला आता रूमवरती जाऊ, चेकिंग वगैरे करू. तुम्हाला आम्ही रूमवरती भेटतो आता. ओके, रूम आहे
हेल्मेट ना एका साईडला खाली ठेवा,
भाई. रूम बघा किती मोठा स्पेशियस आहे. इथं 7 जण झोपतील, इथं दोघं जण झोपतील. TV आहे, सगळं काय इथे. आणि इथं ए माझ्या पण घरी सांगाय सांग ना.
प्लेन लिंबू वाचून.
तुला लिंबू कशाला पाहिजे?
हा आगे.
अरे हाय रे लिंबू त्याला.
बघ एवढा बघ कच्चा लिंबू आहे तो.
आता जेवायला आलोय.
जेवायला आलाय.
कोणतं गाणं ते?
गळा बसून आपला.
आवाज पूर्ण गेला.
झणझणीत भाजी आहे.
मस्त आहे. चॉईस भारी आहे की आपली.
फालतूगिरी झाली आहे.
इसको बोलते.
जेवायला आलोय आम्ही लोक इथं. या लोकांनी सगळ्यांनी मागवलं. इथं व्हेजवाला आहे.
तोंडात आहे व्हेजवाले.
हे बाकीचे नॉन व्हेज.
लिंबू पाहिजे तुला? ताटलीत तर तू ताटली तर आधी लिंबू कसं पाहिजे?
आणि इथं बाहेर गाड्या उभ्या आहेत समोरच आणि वरती रूम आहे तिकडे.
हो, श्वास मारतोय बघ कसा.
आता जेवून घेऊन गप.
जेव ना.